चला तर मैत्रिणींनो, सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात झालेली आहे. सकाळचे वाजलेले आहेत साडेसात. हे पहा, पाऊस मस्त चालू आहे, थंड वातावरण झालेलं आहे. चला, आजची रेसिपी आहे शेवगा, झणझणीत असा काळ्या मसाल्यातला साधा सोपी रेसिपी.
हा बोला. हा बोला.
हे धुवून त्याची साल काढून स्वच्छ चिरून घेतलेला आहे.
हा बोला.
कढईत तेल ठेवलेलं आहे, मोहरी टाकली.
हो.
आपल्याला हे आता उकडून घ्यायचं आहे. आता ह्याच्यामध्ये टाकत आहे चवीनुसार मीठ, हळद आणि मसाले थोडेसे, कारण का हे शिजल्या जाईल ना, पूर्ण मसाला आपला ह्या शेंगामध्ये जाईल आणि खायला छान लागेल.
हा बोला. नाही सर, तुम्हाला काही बरोबर असेल ना तर मला काही बोलता येईल.
त्यासाठी हे उकडते वेळेस थोडासा मसाला, मीठ, हळद टाकलेली आहे.
हा, अर्ज नाही करता येत पाच मिनिटच होत नाही.
चला आता हे मी हलवून घेते मस्त.
नमाज
आणि जास्त पाणी टाकायचं उकडायला, तेच आपल्याला भाजीला पण पाहिजे, म्हणजे उकडून आपलं भाजीपुरतं पाणी राहिलं पाहिजे, दुसरं नाही टाकायचं पाणी.
काय?
जास्त टाकलेलं आहे पाणी. आता ह्याच्यामध्ये आपण शेंगा पूर्ण उकडून घेऊ आणि नंतर भाजी बनवायला घेऊ. चला चला आपल्या शेंगा पण शिजून झालेल्या आहेत. गॅस बंद करते आणि काढून घेते. चला, शेंगा काढलेल्या आहेत, शिजलेत मस्त. थोडंसं पाणी राहिलेलं आहे शेंगाचं. गॅसवर कढई ठेवलेली आहे. हे लसूण आणि आलं खलबत्त्यामध्ये वाटून घेणार. चला, वाटलेलं आहे लसूण आलं. कढई पण तापलेली आहे. चला, कढई तापलेली आहे, तेल तापलं, मोहरी, थोडेसे जिरे टाकले, कढीपत्ता, हा कांदा, टॅमॅटो टाकलेला आहे, आणखी कोथिंबीर. थोडंसं मीठ टाकायचं, आपला टॅमॅटो पूर्ण विगरला पाहिजे. आधी पण टाकलेला आहे आपण मीठ. चला टॅमॅटो पण छान तळलेला आहे. आता टाकणार आहे मसाले. हे आहे मिरची पावडर एक चमचा, कांदा लसूण मसाला, तिखट तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. हे आहे भाजून वाटलेलं खोबरं आणि काळा मसाला. थोडंसं धना पावडर, जिरा पावडर. आता टाकत आहे शेंगदाण्याचा कूट. थोडंसं अर्धा मिनिट तळू द्यायचं, म्हणजे ह्याला पाणी तेल सुटलं पाहिजे छान मसाल्याला. चला झालेलं आहे तळून. आता मी टाकत आहे शेंगा. चला टाकली, एक दोन मिनटं थोडंसं उकळी येऊन देते. चला तर मग आपली भाजी बनवून झालेली आहे. गॅस बंद करते. बघा किती छान तरी आलेली आहे, मस्त अशी झणझणीत काळ्या मसाल्यातला शेवगा. चला मग आता काढून घेते. बघा हे पाहू शकता किती छान झालेली आहे भाजी आणि वरती तरी पण किती छान आलेली आहे. चला तर मग मी ताट वाढते मिस्टरांसाठी. चला गरमागरम पोळ्या पण तयार झालेल्या आहेत.
चला तर मग गरमागरम आजची डिश तयार. पहा, कांदा घेतलेला आहे, गरमागरम पोळी आणि हे पाहू शकता तुम्ही भाजी.
आता काय कर, तू हा.
चला मग आजची पहा आजची रेसिपी कशी वाटली, लाईक सबस्क्राईब करा आणि तुम्ही पण करून पहा.